मी मुंबई पवईवरून आलेलो आहे. टाळ्या अवेळी आल्यात मला असं वाटतंय.
सांगितलं वाजवा.
नाही, तसं नव्हे, मला असं म्हणायचं की काल त्यांनी टाळ्या वाजवायला सांगितल्यात सगळ्यांना, पण त्या अवेळी आणि वाजवल्या तर अर्थ चुकीचे निघतात. ओके, मला सांगायचं हे की काल नाही नाही टाळ मी टाळ्या वाजवायला सांगणार नाहीये, पण माझ्या बोलण्यातून तुम्हाला टाळ्या वाजवाव्याशा वाटतील तेव्हा जरूर वाजवल्या पाहिजेत.
टाळ्या वाजवा म्हणून सांगायला लागते, मी वाजवत सांगता वाजवा.
म्हणजे मला अधिक बोलावं असं वाटलं तरी मी जास्त बोलणार नाहीये, कारण मला कल्पना आहे अगोदर अगोदरच्या वक्त्यांमुळे कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की संध्याकाळी जाताना आपल्याला उशीर होईल की काय, तर मी तसा वेळ तुमचा घेणार नाहीये. एक दोन गोष्टी फार महत्वाच्या सांगतोय. माझी मुलगी डॉक्टर आहे आणि ती मुंबईमधल्या एका फार मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करते डॉक्टर म्हणून. अमिताभ बच्चनची सून जिथे डिलिव्हरी करण्यासाठी गेली होती ते सेव्हन हिल हॉस्पिटल आहे, तिथे ती डॉक्टर म्हणून काम करते. <clears throat> तिचे खूपसे मित्र आणि मैत्रिणी आहेत, त्या सगळ्यांचा मी निरोप घेऊन आलो. ते म्हणालेत की तुम्ही या ठिकाणी जरूर जा आणि आम्हाला सांगा की मधुमेहासाठी इथली औषधं कितपत उपयुक्त आहेत. अनेकांचे अनुभव तुम्हाला जेव्हा कळतील तेव्हा ते आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी असेल आणि आम्ही पेशंटला ते रेफर करायचा निश्चित प्रयत्न करू. तर मला असं वाटतं की ही एक फार मोठी संधी माझ्यासाठी आलेली आहे आणि मी त्याचा निश्चित उपयोग करेन. काल जे बोलणं झालं अनेक वक्त्यांचं, त्या मी जर काही खरं बोललो तर चालेल ना?
खरंच बोलायचं आहे, खरंच बोलायचं आहे.
नाही, मी सगळं खरंच बोलतोय, पण काही वेळेला काय असतं की आपल्या फाउंडेशनच्या लोकांना असं वाटत असतं की आपली स्तुती पण केली पाहिजे, चुकीचं बोलता कामा नये.
आणि आम- आमच्या साधी सरांचा आम्हाला अशी शिकवण आहे, आमची स्तुती करण्याचे जे पॉईंट आहेत ऑलरेडी ते आहेतच ना, आम्हाला त्यात इंटरेस्ट नाही आहे. आमच्यात कमतरता ज्या आहेत त्या आम्हाला दाखवून द्या, आम्हाला त्या भरायचे आहेत. ही शिकवण असल्यामुळे आम्हाला
हा, ओके. तर प्रथमतः मला आदरणीय प्रशांत बनसोडे सरांचे आभार मानायचे की त्यांनी मला इकडे यायला खऱ्या अर्थानं प्रवृत्त केलं. इथे आल्यानंतर मला एक गोष्ट फार चांगली जाणवली की आपण जे पण काही काम करणार आहोत ते इतरांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी करणार आहोत आणि पैसे जे मिळवणार आहोत तो आपला नंतरचा हेतू असेल. प्रथम हेतू दुसऱ्यांना आनंद दिला पाहिजे, दुसऱ्यांना सुखाकडे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
Yes.
संतांनी सांगितलं जरी असलं की सुख जवा एवढे दुःख पर्वता एवढे, म्हणून मला असं वाटतं की या पर्वताला कुठेतरी कमी करण्याचं काम आपल्याकडून जर झालं तर मला वाटतं निश्चित आपण समाधान पावण्याचा प्रयत्न करू.
Yes, yes, yes.
कारण हे समाधान फार महत्वाचं आहे, ते पैशातून मिळत नाही. म्हणून मी जो पैसा हा विषय घेतला तो नंतरचा मुद्दा आहे आणि तो अत्यावश्यक गरजा पूर्ण करण्यापुरती जरी असला तरी मला वाटतं तो पुरेसा आहे.
तुम्हाला सर?
एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की मी जसं आत्ता इथे या कामासाठी आलोय तसं मी अनेक वेळा पुण्याला येत असतो किंवा आमच्या मुंबईमध्ये पण मी काम करत असतो. ते काम करतोय मी हर्बल लाईफचं, हर्बल न्यूट्रिशनचं, आणि विशेषतः ते वेट लॉससाठी काम करतोय. माझं स्वतःचंच वजन नव्वद किलो होतं जवळपास, ते मी बऱ्यापैकी कमी करून आता सत्याहत्तरवर आणलेलं आहे. म्हणून तुम्ही हर्बल लाईफ जॉईन करा हे मी तुम्हाला सांगायला आलेलो नाही. मी हे सांगायला आलोय की त्या ठिकाणी जवळपास एका माणसाला जर का प्रॉडक्ट द्यायचं झालं तर ते जवळपास दहा ते अकरा हजारापर्यंत जातं एकवीस दिवसासाठी किंवा असं समजा महिन्याभरासाठी. पण मला एक गोष्ट इथे जी आवर्जून आवडली कालपासूनची, ती मी सांगतोय की जो माणूस आजारी असेल तो प्रत्येक वेळेला श्रीमंतच असला पाहिजे का? त्याच्याकडे भरपूर पैसा असला पाहिजे का? उलट तो अनेक कारणांनी त्रासलेला असतो, वैतागलेला असतो, पैसा प्रचंड प्रमाणात खर्च झालेला असतो. अशा वेळेला त्याच्याकडे पैसे कमी असतात आणि त्याला बरं व्हायचं असतं. त्यावेळेला जर का तुम्हाला पंधरा सोळाशे रुपयामध्ये हे प्रॉडक्ट मिळत असतील आणि तुम्ही मधुमेहामधून जर का बरे होत असाल तर तुम्ही तीन महिने बाकीचे प्रॉडक्ट घेऊन वाट बघण्यापेक्षा हे प्रॉडक्ट घेऊन जर का तुम्ही एक दीड महिन्यामध्ये बरं होणार असाल तर ते आपण का करू नये? म्हणजे हे सामान्य माणसापर्यंत सहज औषध जाऊ शकेल अशा प्रकारचं अत्यंत उपयुक्त असं हे प्रॉडक्ट आहे. आणि म्हणून ते तुम्ही सगळ्यांनी मला वाटतं सामान्यातल्या सामान्य माणसांपर्यंत किंबहुना आपण जेथपर्यंत पोहोचू शकतो तेथपर्यंतच्या माणसांपर्यंत हे जाऊ शकलं पाहिजे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की आपल्या सगळ्यांचीच लाईफस्टाईल अत्यंत वाईट झालेली आहे. जसं की अगोदर जे आता बोलले, त्या सरांच्या अगोदर जे वक्ते बोलले ते हा नाही महाराज नव्हे, हा नाही नाही ते पण नाही, नाही ते सर नाही, तर ते जे म्हणाले ना की नाही सर होते ते कुठे गेले,
ते गेले, बाहेर गेले.
हा ते बाहेर गेले वाटतं. हा, तर ते म्हणत होते की तुम्ही आता जे शिकता आहात आणि आपण जे मेसेज फॉरवर्ड करायचे ते मग तुम्ही रात्री झोपताना दहा बारा वाजेपर्यंत करा. तर ही दहा बारा वाजेपर्यंतची जी बाब आहे ती लाईफस्टाईल आपण काय केलेली आहे, चुकीची केलेली आहे. म्हणजे आपण झोपलो पाहिजे ते दहा पर्यंत, फार फार उशिरा तर साडे दहा पर्यंत. पण आपण जर का बारा साडेबाराला झोपणार असू तर मधुमेह बरा होणार नाही. लवकर झोपलं पाहिजे, वेळेवरती खाल्लं पाहिजे, वेळेवरती उठलं पाहिजे आणि आवश्यक असलेला व्यायाम झाला पाहिजे. <clears throat> तो जर होणार नसेल तर आपण कितीही औषधं घेतली तर मला वाटतं त्याचा परिणाम आपल्याला योग्य पद्धतीने बघायला मिळणार नाही. आता शेवटचं सांगतो एक, <clears throat> आपण हे का केलं पाहिजे आणि किती मनापासून केलं पाहिजे याची एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मग मी रजा घेतो. <clears throat> एक माणूस होता, तो भारतातल्या बऱ्याच लोकांकडे फिरला आणि म्हणाला की मला देव दाखवा. खूप लोक म्हणाले की अरे देव कसं दाखवणार, असंख्य लोकांनी तपश्चर्या केलेली आहे, अनेक प्रकारच्या पूजा अर्चा केली आहे, त्यांना नाही देव दिसला, तुला कुठून दाखवणार. खूप फिरला खूप फिरला, शेवटी एक संत होते, ते म्हणाले की तू असं कर, कलकत्त्याला जा, तिथे विवेकानंद नावाचे एक फार मोठे योगी आहेत, त्यांना भेट, ते तुला निश्चित देव दाखवतील. तो तिथे गेला तर विवेकानंद तो जो खडक आहे मोठा समुद्रामधला तिथे बसलेले होते ध्यानस्थ. ते त्याला कोणीतरी सांगितलं, तो तिथपर्यंत नाही गेला, तो समुद्राच्या काठावर उभं राहून फक्त बघत होता. मग विवेकानंद यायची वाट बघितली, ते आल्यानंतर त्याने त्यांचे पायच पकडले, म्हणाले की संपूर्ण देशात मी फिरलो, मला देव कोणीच दाखवला नाही, पण मला एकाने सांगितलं तुम्ही दाखवाल आणि आता तुम्ही हो म्हणत नाही तोपर्यंत तुमचे पाय सोडणार नाही. विवेकानंद म्हणाले की अरे असं मी काही कुणाला देव वगैरे दाखवत नाही, ते ज्याने त्याने बघायचा असतो. तो म्हणाला नाही, तुम्ही मला दाखवायचंय, त्याशिवाय मी सोडणार नाही. ते म्हणाले ठीक आहे, उद्या सकाळी लवकर ये समुद्र किनाऱ्यावर, मी तुला देव दाखवतो. ठरल्याप्रमाणे तो सकाळी लवकर आला. विवेकानंद समुद्र किनाऱ्यावर बसले होते. विवेकानंद म्हणाले तुला आता पाण्यात यावं लागेल माझ्याबरोबर. तो म्हणाला चालेल.
विवेकानंद पुढे गेले, कमरे इतक्या पाण्यात गेले, तेव्हा तो गुडघ्या इतक्या पाण्यात होता मागून चालत येत. आणि त्याच्या मनामध्ये असंख्य प्रकारच्या शंका कुशंका होत्या की हा बाबा आपल्याला खरंच देव दाखवतोय की समुद्रात नेऊन बुडवणार आहे. त्यामुळे विवेकानंद पुढे जात आहेत आणि तो घाबरत घाबरत हळूहळू मागे चाललाय. विवेकानंद अगदी हनुवटीपर्यंत पाणी आलं तेथपर्यंत गेले. तो म्हणाला की आता दाखवा ना. तो म्हणाला नाही, तुला माझ्या जवळ यावं लागेल. तो जवळ आला. विवेकानंदांनी त्याच्या डोक्याचे केस पकडले, जोरात पाण्यात दाबलं. त्याला वाटलं कदाचित काही सेकंदात दिसेल म्हणून त्याने तो श्वास रोखून धरला, पण त्यांनी सोडलं नाही विवेकानंद. त्याला तसं दाबून धरलं. तो तडफडला आतमध्ये आणि प्रचंड ताकदीने जोरात बाहेर आला आणि म्हणाला, अरे काय माणूस आहे तू, मारायचं होतं की काय मला? म्हणजे काय झालं? अहो काय झालं काय म्हणतो, मेलो असतं ना आता म्हणतो. आयुष्यात एवढा कधी प्रयत्न केलाय का? स्वतःला वाचवण्यासाठी जी ताकद वापरली तेवढी ताकद जर का देव बघण्यासाठी वापरली असती तर तुला देव निश्चित दिसला असता. मला असं वाटतं आपली ताकद तेवढी आपण वापरली जर तर आपण आपल्या समाजातल्या लोकांना आनंद आणि सुख देण्याचा निश्चित प्रयत्न करू शकतो. केवळ पैशासाठी करायचं नाहीये. आनंदाचा शोध जो जो माणूस घेत असेल त्या प्रत्येकाने आपल्या संपूर्ण ताकदीनिशी जर का हे प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवलं तर मला असं वाटतं पैशापेक्षाही सगळ्यात मोठं सुख आनंदाचं असतं, ते आपल्याला मिळेल. आणि आपण खऱ्या अर्थाने हे जग सोडून जाताना कुठेतरी समाधानाची लकेर घेऊन जाऊ. कारण मी एका पुस्तकात वाचलंय की तुम्ही आलात काय घ्यायला, सगळेजण गोळा करतोय आपण, प्रॉपर्टी गोळा करतोय, गाड्या गोळा करतोय आणि अजून काय काय गोळा करतोय. ते योगी म्हणतात तुम्ही काय घेऊन जाणार? उत्तर असं आहे की तुम्ही काहीही घेऊन जाणार नाही आहात, तरी हा वेडाचाळा चालू आहे आयुष्यभर. एक काम करा, काय देऊन जाणार आहात याचा विचार करा. कारण या जगात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला इथे जन्माला आल्यानंतर थांबता येतं काही दिवस, पण स्वतःच्या केसा इतकी सुद्धा एक छोटीशी गोष्ट घेऊन जाण्याची परवानगी नाहीये. देऊन जायचं असेल तर दुसऱ्याला आनंद देऊन जा, तेच तुमच्या बरोबर कीर्ती स्वरूपात राहील. धन्यवाद.